हे बघा किती मोठा डोचरा आहे बघा. पोराची टेक्निक बघा कशी डायरेक्ट मधीन उपटी टाकते. बाबा बाबा.
आणि प्रेझेंटेशन कसं आणलं बघा, इथं फोडलं गोलं अर्ध खाली टाकलं पोरलेलं, एवढा मोठा डबा भरत आला आहे. आणि अशी साईज प्रेझेंटेशन कसं आहे. आणि हे गोलं बघा, हे तुम्हाला दाखवासाठी ठेवलं. आता ह्यो माझा हात आणि ह्यो हाताचा पंजा आणि गोला खोलपा साईज
लावतो. बाबा बा 1 किलो बोललेलो, 1 किलो 430
बघा डायरेक्ट ओतलं. बाबा बा हातान हातान धर, हातान धर.
मित्रांनो हे गोलं आहेत ना, तुम्हाला सांगते मी, हे बाजारात विकायला असताना ते नाही, ते गोलं असं आवरूस त्यानं काय सोडा मारताना सोडा मारून या असलं गोलं त्या नाही, खावाचा सोडा मारून आवरूस गोला असलं तो हिशोब आपला नाही.
खावाचा थोडा
आपलं बघा तुमच्या समोर ताजं फ्रेश काय साईज आहे एक एक गोल्याची, खतरनाक रे. बघा आता यांचा काय करायचा काम, काम 50.
50 थाली, कालवाची थाली मोठी, पत्थर का भेजा डोचर.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो आजची व्हिडिओ अशा प्रकारे असणार आहे ना का आम्ही गेलेलो समुद्रामध्ये आणि तिथून येताना कालवाचं मोठं मोठं गोल असतं ना ते काढून आणलं होडीमध्ये. ही बघा इथं होडी आहे, वैभव आता घेऊन येईल, त्याच्यामध्ये ठेवलं. आता कसं आहे ना ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ थोडीशी डिफरंट होणार आहे कारण का कालवाचे गोल्यांची साईज खूप मोठी आहे. आता त्याच्या आतमध्ये गोलं कसं आहेत ना ते आपल्याला आता फोडल्यावरच समजेल, तर तेच आता तुम्हाला फोडून दाखवणार आहे वैभव आणि मी. तर इथं आपण सामान आणून ठेवलं आहे थोडासा, तो बघा तिथं डब्बा आहे, ग्लव्स आहेत आणि काती आणले ते फोडायला. तोंडावर झोप बघू शकता, 12 तास झालं पाण्यानुसार येऊ म्हणजे होडीन झोप नाही अजिबात घेतलं आहे. तर बघू आता किती गोलं आहेत ना, काय काय आहे ते तुम्हाला दाखवत आहो, फोडून पण दाखवू, व्हिडिओमध्ये बनून राहा, फुल मजा येणार आहे तुम्हाला. साईज बघायला भेटेल, जर भरलेलं गोलं असलं ना मस्त मासाचं तर मस्त मोठं असतील. तर कालवा तर मोठीच आहेत. आता बघू चला होडी आपली आता करायला लावल काय आहेत ना तुम्हाला दाखवते. बघा बघा वैभव हा इथं, आणि आता एक नजारा तुम्हाला होडींचा दाखवतोय. हे बघा एक एक कोपऱ्यान सगळं ठेवलं आणि कसली साईज आहे एक एक तुम्हाला आता साईज काढून दाखवते. हा हे बघा, ह्यो एक गोल आहे, ह्यो माझा हात आणि ही साईज एकदम खतरनाक. तो वैभव आपल्याला फोडून दाखवेल, बघू कधी निघतात ते. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बनवून राहा. तरी वल्डीची बाहेरची बाजू आहे वैभवची बोसकी मोठी, आणि इथंच आपली बोट बाजूला पार्किंगला लावली आणि तो आता कालवाचं गोलं फोराची तयारी करते, ग्लव्स घालते, कारण का तुम्हाला दाखवते बघा, यांना लई बेकार धार असते, हे दिसते ना. आम्ही काढतानाच आमचं हात थोडं थोडं कापलं आणि ते आता घरी आंघोळ केल्यावर समजेल किती कापलं. ही बघा अशी साईज आहे. हां कर सुरुवात, चल. बघा वैभव दाखवल तुम्हाला. याला डोचरा पण बोलतात ना इथं बेलपाडा गावामध्ये, याला डोचरा पण बोलतात, कालवा पण बोलतात, बरीच नावं आहेत. प्रत्येकाचे काय काय बोलतात ना तुम्ही कमेंट करून सांगा. बघा खतरनाक एकदम फोरला आहे आणि साईज निघते. आता सुरीशी कापून दाखवल.
साईज आहे बऱ्यापैकी.
म्हणजे गोला मोठा आहे बघा ह्यो कालवा, आणि गोला त्याच्याशी मीडियम साईजचा निघते, तरी पण लय मोठी साईज आहे, नॉर्मल कालवाच्या पेक्षा मोठी आहे. हे बघा किती मोठा डोचरा आहे बघा. <clears throat> पोराची टेक्निक बघा कशी डायरेक्ट मधीन उपटी टाकते. बाबा बाबा खतरनाक. <clears throat> डोचऱ्याची साईज पण कसली आहे. ह्यो जर भरलेला असता तो कसला असेल नाही गोला. का माहिती आहे मित्रांनो आता हे असं थोडं, कारण का आता गोरवणीचा पाणी म्हणजे आता पावसाला चालू होत आलाय, बहुतेक इथं पावसाने झोडपून घातली. यो बघा गोला, काय गोला आहे, एक नंबर. ही बिग साईज एकदम. गोरवणीचा पाणी लागतं ना तसं हे गोलं कमजोर होतं ना, म्हणजे मांस कमी होतं त्यांचा, अंडी टाकताना बहुतेक असं वैभव सांगतोय, म्हणून ते त्याच्यांचा मांस कमी होतोय तसा. आता तो त्याची साईज बघा किती आणि याची किती कमीच आहे.
गरमी.
<clears throat> जसा उन्हाला येईल ना तसं ते भरतील असं सांगतंय आपल्याला. आता हे किती आहेत ना, भरपूर आहेत होडीन पून. आता ते तुम्हाला फोडल्यावर दाखवते.
तीन चारच फोडलं आणि अजून भरपूर फोडायचं आहेत. आता तुम्हाला दाखवतो, ट्रायपॉड नाही आणला म्हणून फोन ठेवू शकत नाही हातांशी, असं आहे. आता मित्रांनो हे एकेकडं फोडतंय आणि हे सगळं फोडून झालं ना का तुम्हाला दाखवतंय, कारण का हात दोघांना फोडायला लागतील, एकट्यालाही फोडायला लावलं ना तर लई टाईम जाईल. तर आता मी पण फोडतोय आणि फोडल्यावर तुम्हाला दाखवतो एकदाच किती निघतात ते. तिथपर्यंत व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. मोठा कालवाचा गोला वैभव फोडतोय, फोडून झालाय म्हणजे अर्धा. त्याच्यान बघू किती मांस निघतंय त्याचा. वा वा, ही साईज तरी काय आहे. यो बघा मित्रांनो, माझा हात बघा ना गोला बघा त्याच्यान कसला मांस असेल ते. बाबा बाबा, <laughs> अर्धी भाकरी एके गोल्याची. <laughs> कडक. अजून भरपूर त्याच्यान पण आहेत, याच्यान पण आहेत. लाईक करा बस, तुम्ही दाखवतोय तुम्हाला. तर मित्रांनो इथं बघा वैभव परत बसलाय फोराला. पहिली शिप त्यांनी केली, दुसरी मिनी केली, परत तिसरी शिप. म्हणजे भरपूर कालवाचं गोलं होतं, तिघं दोघांनी मिळून फोडलं. माझा पाय बघा इथं, लेंगा बघा, कोण पाण्यात पडतंय बघा, फोडून फोडून ही अशी हालत होतं लेंग्याची, तुम्हाला दिसली असेल. आणि आता तरी एकदा होते बघा, सगळा कच रस्त्याचा यावं उरतंय. आणि प्रेझेंटेशन कसं आणलं बघा, इथं फोडलं गोलं अर्धं खाली टाकलं फोडलेलं, एवढा मोठा डबा भरत आला आहे. आणि अशी साईज, प्रेझेंटेशन कसं आहे. आणि हे गोलं बघा, हे तुम्हाला दाखवासाठी ठेवलं. आता ह्यो माझा हात आणि ह्यो हाताचा पंजा आणि गोला खोलपा साईज. इकडे वैभव फोडताय, अजून एवढं फोडतोय. ह्यो डबरा भरला, ह्यो प्रेझेंटेशनसाठी वाकरा ठेवला आहे, डगराचा सपोर्ट लावून टाईट झाला आहे बघा. हेच गोलं टाकलं ना पाच याच्यानंतर फुल, अजून ते तवरं फोरायचं आहे, वैभव फोडतंय. तर आता एकदा मेहनतीसाठी लाईक द्या मित्रांनो, कारण का भरपूर मेहनत लागतं. समुद्रांशी काढून आणलं नाही एके ठिकाणशी.
2-3 जवती नाव होतं.
<laughs> लय लोकांच्या वतीनावर येत ती जागा आहे सिक्रेट वैभवची, तिकडची काढून आणलं. बावने भेटला तर या आणला. याची घरी गेलो करता चांगलीच रेसिपी तव्यावर कांदा आणि टमॅटोवर. तर आता वैभव फोडतंय.
विदाऊट कांदा कांदा टोमॅटो नाही नुसतं
हा नुसता वैभव बोलता नुसता तलून खाईन. साईज बघा आता कसा फोडतोय ना, तुम्हाला दाखवते बघा. फोडताना कशी कचपून उरतंय बघा.
आतमध्ये माल पण कसं आहे,
भरीव आहे, भरीव कामगार आहे बोलतं बघा. गोला कसा आहे कचक्या, तरी आता बारीक झालं.
आतमध्ये बारीक खतरनाक एकदम बिग साईज. काही जण मित्रांनो याला बोलतान पत्थर का भेजा, तर का बोलतान काय माहिती, पत्थर का भेजा.
भेजा कसं लागतंय तो.
आता यो पत्थर तर नाही याला बोलू शकत, पण पत्थर सारखाच आहे तो कडक, म्हणून बहुतेक बोलत असतील पत्थर का भेजा. यो आवरा भेजा कारलाय पत्थर का. जवळजवळ किती असेल यो बा, अर्धा किलो जास्त झालं असतील ना, 1 किलो जास्त असतील.
1 किलो जास्त असेल.
आता पाण्याचा नाही, तुम्हाला एखाद्या घरी जाऊन दाखवलं तर वजन करून, पण खतरनाक प्रेझेंटेशन होतं. यो थंबनेलला फोटो पण घेतलं, आता सगळं फोडून झालं पण दाखवत आहे. तिथपर्यंत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. एवढं मोठं कालवाचं गोलं कोणी कोणी कारलं ना, काढून खाल्लं ना कोणी, त्यांनी नक्की कमेंटमध्ये हजेरी लावा. चला तर मित्रांनो, हे बघा कालवाचे गोल्यांचा डबा घेऊन डायरेक्ट आम्ही घरी आलो आहे. आता तुम्हाला पिशवीन वतून दाखवतो आणि नंतर टाटान वततो, वजन करून दाखवतो. पाणी कार एकदा तू सगळं,
पाणी काही नाही अजून तेवढं.
थोडासाच पाणी आहे बघा, तो पण काढतंय. मजबूत होतं गोलं, तुम्ही बघितलं शिव. आणि आता वजन करताव बघा, आपलं वजन काटा इथंच आहे. ते सगळं कालवाचं गोलच आहेत. लावतो बाबा बा, 1 किलो बोललेलो, 1 किलो 430 ग्रॅम. हे बघा पिशवी तरती आहे आणि ही पिशवी आता डायरेक्ट याच्या नव्हतं अनकट डायरेक्ट. जर पिशवी धर, पिशवी दे. बघा वजन 1430 ग्रॅम. हे बघा डायरेक्ट वतलं. बाबा बा, हातान हातान धर, हातान धर, वजन काटा बाजूला ठेवते. बाबा बाबा, गोल्याची साईज बघा एक एक, कसला टाट आहे यो.
सगळं आता तलतैल असणार एकटाच खाते.
मित्रांनो ये गोलं आहेत ना, तुम्हाला सांगते मी, ये बाजारात विकायला असताना ते नाही, ते गोलं असं आवरूस त्यानं काय सोडा मारताना सोडा मारून या असलं गोलं, त्या नाही खावाचा सोडा मारून आवरूस गोला असलं तो हिशोब आपला नाही.
खावाचं थोडा, खावाचं थोडा.
आपलं बघा तुमच्या समोर ताजं फ्रेश, काय साईज आहे एक एक गोल्याची, खतरनाक रे. हे बघा आता यांचा काय करायचा काम, काम 50.
50 तव्यावर तवा फ्राय.
<laughs> हे बघा एवढा भारी आहे. तर बघा मित्रांनो, एवढा तो ताट कसला असतो तो, रावण थाली, ही थाली, ती थाली. हे बघा ही आमची थाली, कालवाची थाली मोठी, पत्थर का भेजा डोचर. तर ही साईज आहे एकदम तगडी साईज कालवाच्या गोल्यांची. तर मित्रांनो कशी वाटली ही व्हिडिओ? जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अशाच fishing च्या रिलेटेड व्हिडिओचा अपडेट लवकर भेटत जाईल. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.